ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना शरणू शरणार्थी. राष्ट्रीय बसवदल गडहिंग्लजच्या वतीने हसूर चंपू तालुका गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर येथे नीलकंठ मदकरी यांच्या नूतन वास्तूचा गुरुगृह प्रवेश बसवज्योती कार्यक्रम करून करण्यात आला. प्रथम ध्वजारोहण, त्यानंतर बसव प्रतिमा पूजन, बसवस्तुती, मंत्रपठण करून हा कार्यक्रम घेण्यात आला.
ಭೀತಿ ಮೃತ್ಯುಗಳು ನಾಶವಪ್ಪನು ಭವದ ಶತ್ರು ಈಶನ ಬಪ್ಪದು. ಶಾಶ್ವತ ಸುಖ ಸಿದ್ಧಿ ಉದಯ ಬಸವನೆಂದೆನಲು ಬಸವನೆಂದೆನಲು ಬಸವನೆಂದೆನಲು. ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ, ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ.
ಐನ ಬಾಳು ಸುಖಮಯವಾಗಲೆಂದು
ಹೂವ ಸೂರ್ಯಾಡೋ ದಂಪತಿಗಳ ಮೇಲೆ ಶುಭ ಹರಿಸಿದ ನಾವು.
ಒಂದಾಗಿ ಹರಿಸಿ
ಹೂವ ಸೂರ್ಯಾಡೋ
ದಂಪತಿಗಳಿಗೆ ಲಿಂಗದೇವನ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ
ಗುರು ಬಸವಲಿಂಗ ಗುರು ಬಸವ ಪ್ರಭೋ ವರ ಗುರು ಶರಣ ವಿಭೋ ಆಶ್ರಿತ ಜನ ಸೌರಕ್ಷ ಪ್ರಭೋ ವರ ಗುರು ಶರಣ ವಿಭೋ ಶರಣಾಲೋಲನು ನೀ ಪರಮ ಪುರುಷನು ನೀ ಕರುಣಾ ಸಿಂಧು ನೀ ದೀನರ ಬಂಧು ನೀ ಶುಭಗಾತ್ರನು ನೀ.
Lingayat धर्माचे सर्व धर्मसंस्कार राष्ट्रीय बसवदलाच्या वतीने घेण्यात येतात. संपर्क मोबाईल नंबर आठ शून्य शून्य त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे एकाहत्तर.